शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
D H ओच्या केबिनमध्ये महिलेने हातावर मारले ब्लेड. आरोग्य सहाय्यक पतीचा सहा महिन्यांपासून पगार थकल्याचा पत्नीचा आरोप. आरोग्य सहाय्यक पतीचा सहा महिन्यांपासून पगार थकवून ठेवल्यामुळे आरोग्य विभाग प्रमुख म्हणून जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांच्या कॅबिनमध्ये हातावर ब्लेड मारून पत्नीने आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना आज घडली आहे. सौ वनिता ज्ञानेश्वर खंडारे असे हातावर ब्लेड मारणाऱ्या महिलेचे नाव आहे. दरम्यान प्रशासनाकडून पोलिसांना कळविण्यात आल्यानंतर पोलिसांनी सदर महिलेला ठाण्यात आणून कलम एकशे एकोणपन्नास नुसार नोटीस दिली आहे. पोट भरायला पैसा लागतो साहेब, मरायला लागत नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी बोलताना पीडित पत्नी सौ वनिता ज्ञानेश्वर खंडारे यांनी दिली आहे. रायपूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य सहाय्यक म्हणून ज्ञानेश्वर खंडारे कार्यरत आहेत. त्यांचा मागील सहा महिन्यांपासून पगार प्रलंबित आहे. आरोग्य सहाय्यक ज्ञानेश्वर खंडारे यांची दोन हजार सोळा पासून काही प्रकरणांमध्ये चौकशी सुरू आहे. याशिवाय इतर काही तक्रारीही खंडारे यांच्या विरोधात होत्या. त्यात ते प्रथमदृष्ट्या दोषी आढळून आल्याने त्यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव आहे, असे आरोग्य विभागातून माहिती मिळाली आहे. मात्र सहा महिन्यांपासून पगार थांबविल्यामुळे खंडारे परिवाराची आर्थिक परिस्थिती नाजूक झाली आहे. परिवाराचा उदरनिर्वाह करणे कठीण झाल्याचे सौ वनिता खंडारे यांचे म्हणणे आहे.
मी वनिता ज्ञानेश्वर खंडारे. माझे मिस्टर आरोग्य आपल्या रायपूर पी एच सीला कार्यरत आहे, सु सुपरवायझर म्हणून कार्यरत आहे. गेले सहा महिने झाले प्रशासन पगार न दिल्यामुळे मी प्रशासनामध्ये काय ना डी एच ओला भेटायला आली होती. तर डी एच ओने मला पेमेंट देण्याचं आश्वासन दिलंच नाही, उलट उर्मट भाषेत बोलले माझ्याशी. तर त्याच्यामुळे मला मजबुरीने माझ्या हातावर ब्लेड मारून घ्यावं लागली. तरी त्यांनी कुठलंही हे सहानुभूती न दाखवता का हे न करता माझ्यावर जो अन्याय केलेला आमच्यावर ते फक्त न्याय मिळण्यात यावा आम्हाला. सहा महिन्यापासून पेमेंट नसल्यामुळे आमच्या घरात आर्थिक परिस्थिती एकदम बिघडलेली आहे. माझे मुलं बाळाचं शिक्षण राहिलेलं आहे, मुलं ब- बिमार आहेत, दवाखान्यात जायला पैसे नाही. इथे इथपर्यंत या सर्वांशी भेटायलासुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते, कारण घराची परिस्थिती एकदम बिघडलेली, कारण सहा महिन्यापासून पेमेंट नसल्यामुळे आम्ही करणार काय, खाणार काय, राहणार काय? कारण या प्रशासनाला जागृत करण्यासाठी मला हे करावं लागलं, कारण सर्वपणे निभावतात. हे प्रशासनाच्या दिरंगाईमुळे हे झाले, कारण प्रशासनाला जागा करण्यासाठी जीवितहानी झाल्याशिवाय प्रशासन जागा होतच नाही. कारण आजपर्यंत आम्ही प्रेमाने सांगून पाहिलं, प्रश्न आपले हे दिले, आश्वासनं दिले, आश्वासन एकाही आश्वासन दखल यांनी आजपर्यंत आमची घेतली नाही. ही वेळ यांनी आम- प्रशासनाने आणली माझ्या आमच्यावर. माझे मुलं बाळ सध्या घरी उपास आहे. कुठलीही आई समजा हे नाही पाहू शकत ना.
खंडारे हे आरोग्य सहाय्यक आहेत रायपूर पी एच सीला. त्यांच्याविरुद्ध भरपूर तक्रारी आहेत. त्यांच्या चार ते पाच वेळा चौकशा झालेल्या आहेत. ते सस्पेंडसुद्धा झालेले आहेत एक वेळा. त्यांना खालच्या ग्रेडवर आणण्याची शिक्षासुद्धा झालेली आहे. परंतु पगाराचा विषय असा आहे की जेवढं काम करेल तेवढा पगार दिलाच गेला पाहिजे, या मताचा मी आहे. तर पगार हा प्राथमिक आरोग्य केंद्रावरून होतो. त्या मॅडम आल्या होत्या इथे, ही गोष्ट खरी आहे. परंतु त्यांचा हक्क मागण्याचा जो प्रकार होता तो बिलकुल न्याय कायद्याला धरून नव्हता, कायदा विरोधी होता. आणि त्यांच्यासमोरच आम्ही वैद्यकीय अधिकाऱ्याला सूचना दिल्या आहेत की यांचं जे काही लिगल पेमेंट आहे, जे नियमानुसार देय व वेतन आहे, ते वेतन तात्काळ चार दिवसाच्या आत त्यांना देण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत.
त्यांनी असाही आरोप केला की तुम्ही उर्मट भाषेने त्यांच्याशी बोलले.
इथे सी सी टी व्ही आहे आणि दहा कर्मचारी होते. सगळ्यांना ते माहीत आहे उर्मट भाषेत कोण बोललं आणि कसं बोललं, तर त्याच्यामुळे त्याच्यावर काही बोलण्यात पॉईंट नाही आहे.